नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नांदूर शिंगोटे गावात चक्क मानवी वस्तीत बिबट्याचा तीस मिनिटे मुक्काम. प्रत्यक्ष कुत्र्याचा फडशा पाडताना हे दृश्य सीसीटीव्हीत झाले कैद. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या दररोज म्हटले तरी चालेल शेतकऱ्यांना कुठल्या ना कुठल्या वस्त्यांवर बिबट्याचे दर्शन होतच आहे. मात्र आता चक्क बिबट्या गावात शिरला आहे. नांदूर शिंगोटे गावालगत असलेल्या माडा कॉलनी बिबट्याने शनिवारी पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी विठ्ठल दगडू शेळके यांच्या वस्तीजवळ आगमन केले. सदरच्या बिबट्याने प्रथम या ठिकाणी झाडाला बांधलेल्या कुत्र्याला उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्र्याला साखळी लावलेली असल्याने ती त्याला न तोडता आल्याने त्याने सदरच्या कुत्र्याला उचलून आपटून ठार केले. नंतर सदरच्या कुत्र्याला घराच्या पाठीमागे असलेल्या गोट्याजवळ नेऊन खाली व परत तेथून उचलून त्या झाडाजवळ आणून दहा मिनिटांनी त्याचे परत त्या ठिकाणी आगमन झाले. सदरचा हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला आहे. सदरचा बिबट्या हा पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी आलेला दिसतोय, तर चार वाजता इथून जाण्याचे चित्र सीसीटीव्हीत स्पष्टपणे दिसत आहे. आता चक्क या वसाहतीत बिबट्याने आपले आगमन केल्याने परिसरात आसपास पन्नास फुटावर काही लोक झोपलेले होते, मात्र झाडांमुळे या ठिकाणी हा बिबट्या कुणाला दिसला नाही. यामुळे या ठिकाणी सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झाले आहे. विशेष म्हणजे बिबट्याने कुठल्याही मनुष्य प्राण्यावर अथवा गोट्यावरील गायींवर हल्ला केला नाही, महत्वाची बाब आहे. मात्र या ठिकाणी शेळके यांच्या पंधरा ते वीस गायांचा गोठा असून आसपासच्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी गायांचे गोठे आहे. मात्र सदरचा बिबट्या परत या ठिकाणी येण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा वन विभागाने याबाबत त्वरित या ठिकाणी पिंजऱ्याची व्यवस्था करण्याची मागणी नांदूर शिंगोटेकरांनी व या वसाहतीतील लोकांनी केली आहे व या त्वरित बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. झालेला सर्व प्रकार हा वन विभागाला कळवण्यात आलेला आहे. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.